हॅलो सगळ्यांना, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि ज्यांना ज्यांना आपले व्हिडिओ आवडत आहेत तर प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा, चॅनल मॉनिटायझेशन करायला मदत करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाहेर गेलो होतो, बाहेर खूप पाऊस होता. अंशला मोमोज खायचे होते खूप दिवसानंतर, तर गरम आहेत म्हणून खात नाही आहे तो. तर मी असं त्याला फुंकून फुंकून भरवले. कसं काय मंडळी, राम राम. तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर यायला 12:30 वाजले मला, बाहेर गेलो होते. आता बाहेरून आल्याच्या नंतर मी काय घेऊन आले सगळ्यात अगोदर दाखवते तुम्हाला. तर हे घेऊन आलेली आहे मी मँगो. तर अंशला मँगो फार आवडतात, आंबे लई आवडतात. हे दोन प्रकारचे घेऊन आले रसासाठी. हे कसले सॉफ्ट आहेत. हा काय काय
आता ते दे ना.
काय
देत होतं ते दे ना.
काय काय देत होते? आता हा काहीतरी शोधणार हा. तर हा शोधतोय आता काहीतरी. तर हे आंबे आहे ना आता खूप पिकलेले आहेत, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवणार, बाहेर ठेवणार नाही. दोन प्रकारचे आहेत, एक रसाचे आहेत आणि एक साधे आंबे. तसे वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे एक मोठे दिसले का तुम्हाला? हे एवढं मोठं आहे. काय चाललंय शोधायचं बाळा? त्या बाळाच काहीतरी चाललंय शोधायचं. काय शोधायचं चाललंय? ते काय आहे? कोकम आहे ते. हां, गावावरून आल्यापासून साफसफाई करायला मला वेळ मिळालेला नाही बरं का.
हे पाहिजे होतं.
काय
हे पाहिजे होतं माझं? मी त्याला हातात धरले.
काय खायचं होतं?
हे.
अच्छा, हे मध्येच माझ्या कॅमेऱ्याची सेटिंग मला रिसेट करावी वाटली, कारण व्यवस्थित दिसत नव्हतं, तुम्हाला कळालंच असेल. काय घेतलं? टुटी फ्रुटी खाणार तू?
हा.
अच्छा, जा पप्पासोबत बसून खा जा.
पप्पा,
तर आता साहेबांनी हे डबे इथंच ठेवले. आता तुम्ही म्हणाल खूप घाण झाले, तर मला साफसफाईला गावावरून वेळच नाही मिळाला. आता मला ही मांडणी चेंज करायची, मांडणी तुटली ती चेंज करायची आहे. वेळ अजिबात मला मिळाला नाही गावावरून आल्यावरती. गावावरून आले त्याच दिवशी सकाळची मी ऑफिस म्हणजे घरातलं जे काम आहे वर्क फ्रॉम होम करते ते सुरू केलं. संध्याकाळी माझी सर्जरी झाली, दुसऱ्या दिवशीपासून मी आहे अशी पुन्हा कामाला लागली. म्हणजे मला वेळ अजिबात साफसफाईला पण नाही भेटला, सुट्टी तर एकाही दिवसाची नाही मिळाली. त्यामुळं जरा कामं खूप पेंडिंग आहेत, घाण सगळीकडे वाटते, सगळीकडे धूळ पसरली आहे. त्रास होतो आहे मला त्या धुळीचा, कारण बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल मला धुळीची ॲलर्जी आहे, मला त्रास होतो, शिंका येतात आणि दम्याचा त्रास वाढतो. तर चला आता काय काय कामं पेंडिंग आहेत दाखवते. आता वाजलेत रात्रीचे 12:30 आणि ह्या दोघांचं काय चाललंय? टुटी फ्रुटी खायचं हो ना? चला पहिल्यांदा कपडे वाळत घालते. काय काय? हां, कपडे वाळत घालायचे. हां सगळ्यात आधी तर हे कपडे पिळायला घालायचे आहेत. सगळ्यात आधी तर हे कपडे मी पिळायला घातले, ते वाळत घालते पहिल्यांदा. कपडे काय मशीनला हल्ली धुवत नाही. 2-3 दिवस झालं पाणी येत नाही आहे, त्यामुळं मी कपडे मशीनला लावतच नाही, फक्त पिळायला लावलं, कारण इकडं पाऊस आहे पुण्यात सध्या खूपच.